तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता उठलेलो आहे मी, म्हणजे एखादा तास झाला. एडिटिंग वेडिटिंग केली, दोन चार व्हिडिओ, म्हणजे दोन चार व्हिडिओ नाही म्हणा, दोन चार रील लहान लहान. तर सकाळचा नजारा असा आहे, पाहू शकता तुम्ही गाईस. इकडे म्हशी आहे आपल्या, ये देख सकते हो गाइस. तो अभी आता म्हणजे म्हशी धुवतो, म्हणजे दूध काढतो, मग कामं करतो बाकीचे की, आहे का नाही गाईस? तर चलो अभी दूध काढतो. नाही, थोडंसं घुमून येऊन जाऊ, थोडंसं साथ घुमून येऊन जाऊ पहिले, थोडंसं 5-10 मिनिट. तर चला मग आता घुमून येतो. तर गाईस, तिकडे ते बाटा करून राहिली, इकडे आपली बकेट आहे. आता दोहा करतो मस्तपैकी, आहे का नाही? तर दोहा करतो आता. तर आता आपल्याला शेण टाकायचं आहे. इकडे पाहू शकता आपल्या म्हशी आहे या. आणि इकडे हर्षल भाऊ आलेले आहे. कम here भाऊ, का म्हणता?
काय म्हणू मी तुले आता?
आज शाळेत चालले का?
नाही, सुट्टी आहे ना.
कायची?
क्रिसमसची.
आज क्रिसमस आहे?
क्रिसमस तर गुरुवारी, पण सुट्टी दिली आहे म्हणजे 25 तारखेला.
काहून? काहून?
आम्हाला का माहीत काहून.
म्हणजे काही तर कारण असेल.
कारण काही नाही.
सुट्टी राहिली तर चांगलं वाटते का?
हाव.
काहून चांगलं वाटते?
मला चांगलं वाटते.
हो का? का म्हणते मग बाकी?
बाकी काही नाही. तू लग्न का करता?
लग्न नाही करत मी.
काहून?
आहे का पोरगी?
पोरगी?
हो.
हो, आहे ना.
कुठं आहे?
इथंच आहे गावापाशी.
भंगार वेचणारी पाहिजे ना आपल्याला.
हा, तर तेच तर भंगार वेचणी आली.
हे पाय कशी ऐकून राहिली. गाईस, पाहू शकता आमच्या गोष्टी. आता पाहून घ्या, मुंडकं पटवलं तिनं, पलटवलं तिनं. पाहू शकता, आता पाहून घ्या, तिचं नाव घेतलं तर आणखी घेतलं इकडे. पाहून घ्या कशी पाहून राहिली ती इकडे. गाईज, पाहू शकता कसं ऐकते, तिला समजते पूर्ण मराठी वगैरे की. आता पाहून घ्या, लाजून राहिली ती, म्हणजे तिला शर्म येऊन राहिली. गाईज, पाहू शकता, आता चुपचाप पाहून राहिले गुरु गुरु. पाहून घ्या, पाहून घ्या, पाहून घ्या, चिया पी थरले. गाईज, समझ सकते हो, भैंस है ये भैंस, है ना? इनको कभी भी मतलब, देखो देखो कैसे देख रही, देखो देखो. हाँ, अभी देखेंगे वो साला म्हणन मले शिवा देऊन राहिला म्हणन, या खायला नाही देत म्हणन, बांधून ठेवलं म्हणन मले, आहे का नाही? तावलं का म्हणणं आहे याच्यावर?
नाही, म्हणणं काही नाही. तू लग्न क्या करतो मी म्हणणं आहे.
पोरगीच नाही सापडून राहिली ना राजा, का करीन?
पोरगी नाही सापडून राहिली? सापडली तर मग बांधशील काय ना?
बांधतो मी भरपूर.
बांधायला आहे ना मापाशी रस्सी. रस्सी आहे, मंगलसूत्र आहे.
अगं, तो मित्र पाहतो, तो मित्र तो झाडात.
वानर होते.
मित्र.
गाईज, इथं वानर आहे, दिसून नाही राहिले, लपले ते आता. त्याला कसं आहे, मोबाईल दिसला का ते फोटो वोटो नाही काढत, आहे का नाही? तर गाईज, तेल टाकून राहिलो. गोबरवाला.
तर गाईज, जे पोट्ट हरपलं होतं, कोणाचं होतं माहित नाही, इथे येऊन हातपाय धुऊ राहिलं. अंग धुणं का?
नाही.
काऊन?
तर आता म्हशी सोडून राहिलो बा आम्ही, पाहू शकता. ह्या सोडून राहिलो, म्हणजे सोडल्यात म्हणा. ते पाहून घ्या का करून राहिलं. पाहू शकता, शेपटी पकडून राहिलं होतं. बाबू, का म्हणतो? हा, ये देख सकते हो कैसे देख रहा है. आता चाललो जंगलामध्ये, आईले घेऊन जातो, कारण की माणसाले सिम घेऊन द्यायचे, जे म्हशीकडे आहे का नाही, त्याले सिम घेऊन द्यायचे. तर आता त्याले आणतो, मग त्याले काटोले न्यायचं आहे, त्याले सिम घेऊन द्यायचे, आणखी सोडून द्यायचं आहे. तर चला मग आता पहिले आईले सोडून देतो, माणसाले घेऊन येतो, मग काटोले जाऊ. तर जंगलामध्ये आलो आम्ही. हे पाहू शकता, इकडचं जंगल आहे पूर्ण. तर म्हशी काही भेटून नाही राहिल्या. लई फिरलो इकडे तिकडे की ना घाटरा ऐकायला येऊन राहिले ना काही येऊन राहिले. तर आता तिकडे तलावकडे जाऊन पाहतो. तर चलो फिर, आपली आई आहे, तर चालली आई की. तर अर्धा घंटा झाला पाहून राहिलो म्हशी, म्हशी काही भेटून नाही राहिल्या. तर आता आलो तलावावर आपल्या गावच्या, पाहू शकता तुम्ही, मस्त पाणी आहे. गाईज, हे आपल्या गावचं तलाव आहे, पाहू शकता. तर गाइस, देख सकते हो, ये नीचे से ऐसा व्यू है तालाब का और वो कुआं है जो उसमें पानी रहता है और इसमें भी पानी रहता है. तो चलो फिर, अभी अपने को भैंस नहीं मिली है, म्हणजे म्हशी नाही भेटलेलं आहे आपल्याला, तरी पण आपण तलावचा आस्वाद घेतला थोडाफार. लई दिवसाच्या बाद आलो होतो मी. तर गाईज, जातो आता तिकडे. लय पाहिलं, इकडे बी गेलतो, नाही भेटल्या. तर आता थोड्या वेळा पहिले आलो आम्ही म्हशीकडून, म्हणजे म्हशी आणलं त्याले. तर आता जातो काटोलले, हातपाय की धुतल्या मस्तपैकी. आपल्यासोबत जाणार आहे हर्षा. तर हर्षा आणि मी आणि मामाजी जात आहे. आता आलो आहे बा मी मोबाईल शॉपिंगमध्ये, पाणी पिऊन राहिलो. तर इकडे सिम घेऊन राहिले, म्हणजे सिम घ्यायची आहे, तर तिकडे प्रोसेसिंग सुरू आहे सिमची. तर आता सिम घेतो. आता नाश्ता करत आहे बा आम्ही इकडे. इथून नाश्ता घेतला, हे भजे घेतले, इकडे समोसे आहे, हर्षा आहे. तर आता आम्ही दोघे जण मस्तपैकी नाश्ता करतो आणि ते दाढी करायला गेले आहे तिकडे. तर ते दाढी करत आहे, आम्ही इकडे नाश्ता करायला आलो. तर इथं दाढी सुरू आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथं थांबलो आम्ही. तर आता घरी आलो होतो, आता जातो आईले आणाले, मग मला कंपनीत जायचं आहे. तर चलो फिर जाते. आप्पाजी चालले तिकडे, पाहू शकता तुम्ही. तर आता जातो. तर आपल्या इकडे म्हशी आहे, तिकडून आई येत आहे. यायले इकडे सोडलं.
अरे वानेर बाहेर मा इकडेच गेले आता.
यायले आता इकडे सोडलं, इकडून आई येत आहे. आणि त्या इकडे म्हशी आहे, ह्या इथे ते पाहून घ्या, गाय आहे तिथं, हे गाय. तर आता घरी जातो आईले घेऊन. ठीक आहे. यायले फोन आला मामाजीले, गर्लफ्रेंडचा का, तर त्याच्या का जण बाप यो उचलला.
हॅलो.
नाही, इकडून आई आली, पाहू शकता.
कोणती?
आपला ह्या डॉगेश भाई तो पूरा गोरा गोरा हो गया ये तो. ए डॉगेश. आको. कसा आला पण घ्या. दौडत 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 दौडत.
या आता येते 10-15 मिनिटातच येते.
कुतुला.
जा, जा मग तुम्ही. पैदल जा लवकर. मग गाडी पाठवतो, पण तुम्ही दोघं तिघं जायचं.
नाही, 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 जी बोट, जी बोट.
गाडी पाठवतो तुम्हाला मी.
पाहून घ्या आता यारी दोस्ती.
डब्बा नाही आणला?
नाही. घरी आलो बा मी. तर इकडे आपले वासरं बसून आहे, इकडे आपला हर्षा मोबाईल पाहून राहिला. तर आता करतो तयारी, तयारी करून जातो कामाले. चाललो बा कामावर. तर आता चाललो आहे कामावर, तर पाहू शकता. तर भेटतो मग उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथंच खतम करून टाकू. चला मग.